नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी तुम्ही पाहिलं असेल, ही न्यायालयाची बिल्डिंग आहे. हे बेला न- बेलापूर न्यायालय आहे, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय बेलापूर. आणि या ठिकाणी कौटुंबिक न्यायालय सुद्धा आहे आणि दिवाणी फौजदारी न्यायालय सुद्धा आहे. तुम्ही बोर्ड पाहू शकतात, याला बेलापूर कोर्टा असं बोलतात. आणि अं, सांगतात की शहाण्याने कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये असं साधारणपणे बोललं जातं आणि सर्वांना. परंतु याच इमारती संदर्भात आपला काही आक्षेप आहे, काही समाजसेवकांनी या संदर्भात काही आक्षेप अ, उभे केलेले आहेत. तर अ, आत्ता सोबत आपल्यासोबत आहेत सुधीर दानी साहेब, जे समाजसेवक आहेत, आर टी ॲक्टिव्हिस्ट सुद्धा आहेत. त्यांनी या इमारतीच्या बाबतीत काही अ, आक्षेप नोंदवलेले आहेत, काही माहिती मागवली होती. तर एक्झॅक्टली त्यांचं काय बोलणं आहे या इमारतीच्या संदर्भामध्ये तर आपण जाणून घ्या. दानी साहेब, धन्यवाद, आपण अ, आमच्या ह्या विषयासाठी उपस्थित झाल्या. मला सांगा साहेब, तुमचं एक्झॅक्टली ह्या न्यायालयाची जी इमारत आहे, बेलापूर न्यायालय ज्याला बोलतो आपण, तुमचं काय मागणी आहे, तुमचा काय आक्षेप आहे आणि त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट किंवा ती सुरुवात कशी झाली आणि आताची परिस्थिती काय आहे?
नमस्कार. अ, अनेक वर्तमानपत्रामधून बेलापूर कोर्टची जी इमारत नव्यानेच बांधली होती तिच्या दर्जाबाबतच्या अनेक बातम्या आल्या होत्या. एखादी इमारत बांधल्यानंतर तिचा जो काही लाईफ असतं ते किमान तीस चाळीस वर्षाचा असो असं पण अपेक्षा असते आपली. परंतु सदरील इमारतीच्या बाबतीत तीन चार वर्षातच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागले. याची नोंद घेत Alert Citizen Forum ने या संदर्भातली माहिती मागवण्यासाठी राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवरती माहिती अधिकारातून अर्ज केला होता. हा अर्ज आम्ही अ, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये केला होता. राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवरून हे हा अर्ज आपला जो रायगड पीडब्ल्यू डी आहे यांच्याकडे अग्रेषित करण्यात आला, कारण तो आरटीआयचा नियम आहे की ज्या विभागाकडे माहिती आहे त्या विभागाकडे ते अग्रेषित करतात. आम्हाला अपेक्षा होती की रायगड विभागाकडून आम्हाला या बाबतीतली माहिती मिळेल. आम्ही माहितीमध्ये बेलापूर कोर्टाच्या इमारत निर्मिती आणि देखभालीवर गेल्या चार वर्षात किती खर्च झाला याबाबतची माहिती मागितली होती. त्याचबरोबर सदरील इमारतीचा दर्जा उत्कृष्ट आहे किंवा नाही याबाबत जे संलग्न अधिकारी अ- असतील त्यांनी प्रमाणित केलेल्या दर्जाबाबतच्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत आम्ही मागवलेली होती. आणि इमारत देखभाल अ, च्या द- नि- निमित्ताने या इमारतीवर गेल्या चार वर्षात किती खर्च केला गेला याबाबतची माहिती मागवली होती. परंतु अर्ज दाखल केल्यानंतर विहित कालावधीत आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर प्राप्त न झाल्याने आम्ही त्या संदर्भातलं प्रथम अपील पुन्हा एकदा राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवरती दाखल केलं. त्यानंतर देखील राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवरून परत तो अर्ज कार्यकारी अभियंता बेलापूर यांच्याकडे आला,
P W D department.
P W D डिपार्टमेंटकडे आला. परंतु पीडब्ल्यू डीने परत आम्हाला अजून एक महिन्याच्या कालावधीत काय उत्तर दिले नाही. तेव्हा आम्ही तिथं जाऊन ईमेलच्या द्वारे आणि प्रत्यक्ष जाऊन विचारणा केली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरील इमारत ही पनवेल कार्यकारी अभियंता यांच्या मार्फत बांधली गेली असल्याने आम्ही तुमचा अर्ज तिकडे अग्रेषित केला आहे. आम्ही काही काळ वाट पाहिली, पुन्हा एकदा पाठपुरावा केला असता नंतर आम्हाला पीडब्ल्यू डी कार्यालय कोकणमध्ये गेल्यानंतर समजलं की सदरील इमारत ही पनवेल कार्यकारी अभियंत्याने न बांधलेली असल्यामुळे तुमचा अर्ज परत आलेला आहे. ज्या प्रकारे अर्ज इकडून तिकडे जात होता त्यामुळे आम्हाला असं प्रश्न निर्माण झाले की ही इमारत काय त्या अदृश्य शक्तीने तर बांधली नाही ना, कारण रायगड विभाग म्हणतो आमच्याकडे नाहीये, पनवेल विभागाकडे गेल्यानंतर ते म्हणतात आमच्याकडे नाहीये. मग पुन्हा आम्ही पाठपुरावा सुरू ठेवला. आम्ही जेव्हा अधीक्षक अभियंत्यांच्या का कार्यालयात जाऊन विचारणा केली तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमचा अर्ज पुन्हा एकदा आम्ही ठाणे कार्यकारी अभियंता वर्ग एक यांच्याकडे अग्रेषित केला आहे. त्यानंतर पुन्हा वाट पाहिली, पुन्हाही त्या त्याच्यावर काही उत्तर आलेलं नाहीये. नंतर आम्ही ज्यावेळेस वारंवार पाठपुरावा केला, फोन केले, मेल पाठवले, त्यानंतर आम्हाला आता सोळा जानेवारीला एक पत्र आलं आहे की आपण सदरील माहिती मागवलेली आहे, ती विस्तृत स्वरूपाची आहे आणि त्यामुळे आपण आमच्या कार्यालयात यावं, आम्ही तुम्हाला त्या संदर्भातले कागदपत्र देऊ आणि तुम्हाला जे आवश्यक कागदपत्र असतील त्याच्या आम्ही तुम्हाला छायांकित प्रती शुल्क भरून देऊ.
जायचं मला सांगा, तुम्ही एक्झॅक्टली कोणत्या प्रकारची माहिती मागवली होती ते पण प्रेक्षकांना कळू द्या, कारण की अशी आक्षेपार्ह माहिती होती का कोणती जी कोर्टाच्या कामकाजा संदर्भात होती का कोर्टाच्या फक्त इमारती संदर्भात होती?
नाही, आपली अपेक्षा एकच होती की न्यायालयाची इमारत आहे, किमान न्यायालयाची इमारत तरी दर्जेदार बांधली आहे की नाही या संबंधाची माहिती मिळवण्यासाठी आम्ही या इमारतीवर किती खर्च केला गेला, म्हणजे निर्मितीवर किती खर्च गेला, त्याचं डिफेक्ट लायबिलिटी पिरियड किती आहे आणि त्या इमारत जे टेंडर डॉक्युमेंटनुसार त्या अटी शर्तीनुसार बांधली गेली आहे किंवा नाही, त्या दर्जाची आहे किंवा नाही, याचे जे कोणी संलग्न अधिकारी असतील त्यांनी प्रमाणित केलेल्या छायाचित्र प्रतीची मागणी केली होती. त्यामुळे याच्यात तसं पाहिलं गेलं सामान्य नागरिकांच्या दृष्टीने तर आक्षेपार्ह असण्याचं काहीच कारण नाही, कारण कुठलीही इमारत असेल सरकारी ती जनतेच्या पैशातून बांधली जाते आणि जनतेला त्याचा डाटा मिळणं अत्यंत आवश्यक आहे.
तर मला सांगा साहेब की तुम्हाला असं वाटतं का की तुमचा हे जो अर्ज आहे आरटीआयचा माहिती अधिकाराचा तो सातत्याने इकडून तिकडे एका डिपार्टमेंटकडून दुसऱ्या डिपार्टमेंटकडे, म्हणजे डिपार्टमेंटमध्ये अंतर्गत ठिकाणी एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर असं आपण बोलू शकतो, तर असं सातत्याने इकडून तिकडे चालव पळवला जात आहे, ढकलला जात आहे, फुटबॉल केला आहे त्या विषयाला तुमच्या, तर तुम्हाला असं वाटतं का याच्यामध्ये कुठेतरी म्हणजे दाल में कुछ काला आहे असं बोलतात ना ते हिंदीमध्ये, एक मन आहे की दाल में कुछ तो काला है इसके लिए, मग त्यामुळेच आपला तुमचा जो अर्ज आहे ती माहिती न मिळावी आपल्याला यासाठी अर्ज एका टेबलावर दुसऱ्या टेबलावर सातत्याने ते पाठवत आहेत. म्हणजे कुठेतरी ही इमारत बांधण्याच्या वेळेला जे काही प्रक्रिया अवलंबली आहे त्याच्यामध्ये कुठेतरी गैरप्रकार झालेला आहे असं तुम्हाला वाटतं का?
ज्या प्रकारे अर्ज देण्यासाठी कसोशीने प्रयत्न केला जात आहे ते बघता दाल में कुछ काला आहे नाही तर दाल ही काली आहे असं लागा वाटायला लागलेलं आहे. कारण तर मी तुम्हाला हे दाखवतो की यामध्ये तुम्हाला दिसेल की हे उत्तर त्यांनी पाठवलेलं आहे आणि यांनी उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की आपण स्वतः कार्यालयात येऊन कागदपत्राची तपासणी करावी. आता हा प्रश्न निर्माण होतो की या सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांना आरटीआय बाबत माहिती आहे किंवा नाही, त्या सखोल ज्ञान आहे किंवा नाही. कारण जेव्हा एखाद्या अर्जा आरटीआय अर्जाचं अपील केलं जातं तेव्हा नियम असा आहे की त्या अर्जाची सुनावणी घेणं आवश्यक आहे. ज्या अर्जदाराने अर्ज केला आहे तो ज्या अर्जदाराने प्रथम अपील केलं होतं तो अधिकारी आणि ज्या ज्यांच्याकडे आपण पूर्वी अर्ज केला होता ते जे जनमाहिती अधिकारी या तिघांनी एकत्र येऊन ती सुनावणी होणं अपेक्षित आहे. परंतु इतका पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा सुनावणी न घेता कार्यालयात येऊन कागदपत्र पहा असं सांगितलं जातं. मुळात कुठल्याही अकाउंट डिपार्टमेंटला हेड ऑफ the account असं एक टर्म असते आणि त्या अकाउंटनुसार इमारतीचा खर्च किती झाला ही साधी माहिती त्यांच्याकडे असू नये, हे मात्र अत्यंत धक्कादायक प्रकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
दानेजी, मला सांगा की आता आपला आपण बघतो की गेल्या पाच चार ते पाच वर्षामध्ये म्हणजे आपण पाच दहा वर्षाचा जरी आपण इतिहास उलगडून बघितला तर मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये खूप साऱ्या अशा इमारती आहेत ज्या रहिवासी स्वरूपाच्या आहेत, ज्या वाणिज्य स्वरूपाच्या आहेत, त्या सातत्याने जी पडझड होते, अचानक म्हणजे पाडतात आणि वित्तीय हानी होते, त्याचं त्यात त्यांना जीवितहानी खूप मोठ्या प्रमाणावर होते. तर असं तर नाही की समजा दोष निवारण कालावधी जे तुम्ही माहिती मागवली किंवा ह्या इमारत बांधण्यामध्ये जर गैरव्यवहार झाला असेल, गैरप्रकार झाला असेल, प्रॉपर सिस्टीम फॉलो केली गेली नसेल, तर तुम्हाला असं वाटतं का की ह्याच्यामध्ये काहीतरी कुठेतरी मागे पुढे झाल्यामुळे समजा उद्या जर ही बिल्डिंग काय पडली त्यासाठी कोणाला जबाबदार धरायचं?
अत्यंत रास्त प्रश्न आपण विचारलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की न्यायालयाच्या इमारतीच्या बाबतीत आता न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न Alert Citizen Foram समोर निर्माण झालेला आहे. कारण न्याय देण्याची प्रक्रिया ही न्यायालय करत असतं, परंतु आता त्यांच्या इमारतीच्या बाबतीतच न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झाल्याने एकूणातच आरटीआयचं खच्चीकरण करण्यासाठी खटाटोप असं आम्हाला वाटतंय. कारण सरकारी इमारतींचा दर्जा हा नेहमीच प्रश्नांकित राहिलेला आहे. किमान न्यायालयाची इमारत तरी अशा शंकेच्या घेऱ्यात येणार नाही अशी आमची अपेक्षा होती, परंतु दुर्दैवाने न्यायालयाच्या इमारतीच्या बांधकामावर जर प्रश्न निर्माण होत असेल तर एकूणातच सरकारी इमारतींचं तटस्थ यंत्रणेमार्फत आणि खास करून आपण ज्या बेलापूर कोर्टाच्या इमारतीबाबत वारंवार प्रश्न निर्माण करतोय आणि त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उत्तर दिलं जात नाही, त्यावरून Alert Citizen Forum ची अशी मागणी असेल की तुमच्याकडे डेटा नसेल तर आमची तुम्हाला ही आग्रहाची विनंती आहे की सदरील इमारतीचा ऑडिट हे I I T किंवा व्ही जे टी I अशा यंत्रणेमार्फत करावं आणि याचा दर्जा करोडो रुपये खर्च करून देखील टेंडरमधील अटी शर्तीनुसार आहे की नाही याची पडताळणी करावी.
धन्यवाद. तर अ, अशा प्रकारे समाजाला आजच्या तारखेला कोणत्याही समाजातील घटकाला किंवा समाजाला जर त्याला न्याय पाहिजे असेल तर ही न्यायव्यवस्था जी आहे, ही जी न्यायाची इमारत आहे, त्या न्यायाच्या इमारतीमध्ये न्याय प्राप्त होतो किंवा न्याय प्राप्त करण्यासाठी तो येतो आणि त्याला त्याच्यानुसार प्रयत्नानुसार त्याला न्याय प्राप्त होतो. एकमेव विश्वास विश्वास प्रामाणिकता न्यायव्यवस्थेवर आहे. न्यायव्यवस्थेवर विश्वास लोक ठेवतात आणि तीच आता प्रक्रिया फक्त प्रामाणिकपणाची राहिलेली आहे. हे राजकीय आणि प्रशासकीय यंत्रणा एवढी ढासळलेली आहे की त्याच्यावर आता कोणालाही विश्वास नाही, परंतु न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. आणि असं असताना सुद्धा जर न्याय व्य- न्यायव्यवस्थेला प्रणाली जी अ, प्रक्रिया पार पाडते किंवा न्याय प्रक्रिया जिथे पार पडते त्या ठिकाणची जर इमारत, न्यायालयाची इमारत जर संशयाच्या घेऱ्यामध्ये असेल, शंकेच्या घेऱ्यामध्ये असेल तिच्या अ, उभारणीवर, तर ही खूपच मोठी गंभीरतेने घेणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे अ, जसं Alert Citizen Forum जे सुधीर दानी आहेत त्यांनी ज्याप्रमाणे मागणी केलेली आहेत आरटीआयच्या माध्यमातून, त्याची माहिती जर त्यांना विहित वेळेमध्ये भेटत नसेल किंवा ती देण्यापासून जर वंचित ठेवलं ठेवत असेल तर तो आरटीआयचा कायदा आहे, माहिती अधिकार सामान्य माणसासाठी, ते त्या कायद्यालाही कुठेतरी अ, आपण बोलतो ना की तो डुबवण्याचा प्रयत्न प्रशासकीय यंत्रणा करत आहे का, असाही प्रश्न निर्माण होतोय. त्याच्यामुळे जसं Alert Citizen Forum Sudhir Dani यांनी जी मागणी केलेली आहे की या न्यायालयाच्या इमारती उभारणीमध्ये जर काही प्रॉब्लेम नसेल तर त्याची माहिती व्यवस्थितपणे ती द्यावी आणि ही सक्षम त्याची सक्षमता तपासून एकदा पुनर्तपासणी व्हावी, जेणेकरून या ठिकाणी कार्यरत असणारे जे न्यायमूर्ती आहे, जे वकील वर्ग आहे, जे सामान्य जनता आहे त्यांना कुठेतरी सुरक्षा प्रदान होईल, असं अलर्ट सिटीजनचं याच्या मागे एक प्रामाणिक उद्दिष्ट आहे. धन्यवाद.